गुड मॉर्निंग, नमस्कार. आपल्या सर्वांचं स्वागत आहे सुजाता डायरीमध्ये. तर आज आहे धम्मचक्र प्रवर्तन दिवस. या दिवसाच्या आपल्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा. तर आजचे सकाळची सुरुवात छान अशी झालेली आहे. तर आंघोळ झाली, घरातली कामं झालेली आहे. त्याच्यानंतर ना मी माझ्या शेगडीची पूजा केली, तसंच भिंतीवर स्वस्तिक काढलं, त्यांची देखील पूजा केली आणि घरामध्ये एक छोटीशी पूजा मांडलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बुद्धांचा फोटो ठेवून त्यांची देखील आम्ही पूजा केलेली आहे. आजचा दिवस आमच्या सर्वांसाठी खूप खास आणि महत्त्वाचा आहे. तर आज सगळ्यांना घराच्या बाहेर लवकरच जायचं होतं त्यांच्या कामानिमित्त, तर सगळेजण गेलेले होते आणि आता मी एकटी आहे. तर मी आज बनवायला घेतलेली आहे पुरणपोळी. तर ही अर्धा किलो हरभऱ्याची डाळ आहे. डाळ मी कालच स्वच्छ अशी करून ठेवलेली होती आणि एकीकडे मी कुकरमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. तर पाण्याला चांगली उकळी फुटलेली आहे. त्याच्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे आणि एक चम्मच हळद आणि डाळ घालून कुकरच्या 3 शिट्ट्या आहेत ते करून घ्यायच्या आहेत. तर डाळ शिजताना आपण हळद घातली की पुरणला आपल्या छान असा कलर येतो आणि तेल घातल्यामुळं आपली डाळ आहे ती उतू येत नाही आणि कुकरमधून पाणी देखील बाहेर येत नाही. तर छानपैकी आपली डाळ शिजते. त्याच्यानंतर ना मी पीठ मळायला घेतलेलं आहे, त्याच्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर पुरणपोळीचं पीठ आहे ते छान मळायला लागतं, कारण पुरणपोळीचं पीठ जर चांगलं मळलं गेलं नाही तर पुरणपोळी फुटतात. त्याच्यासाठी मऊ असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर पिठामध्ये मी 2-3 वेळा तेल घालून मऊ असं मळून घेतलेलं आहे. चपातीच्या पिठांपेक्षा ह्या पिठाला थोडासा जास्त टाईम लागतो मळण्यासाठी. तर पीठ मी छान असं मळून घेतलेलं आहे आणि मळून झाल्यानंतरनं देखील आपल्याला अर्धा तासासाठी पीठ रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर पीठ मळून झालं, त्याच्यानंतरनं पीठ मी रेस्ट करायला ठेवलं. लगेच किचन वाटा स्वच्छ असा करून घेतलेला आहे. तर तोपर्यंत आपला कुकर देखील थंड झाला आणि डाळ एकदम मऊ अशी शिजलेली आहे. तर ही डाळ आहे ती मी चाळणमध्ये काढून घेतलेलं आहे. डाळीतलं सगळं पाणी आहे ते साईडला काढायचं आहे, कारण त्याच पाण्याची मी आमटी बनवणार आहे. त्याच्यानंतर कुकरमध्ये गूळ घातला आणि गूळ थोडासा विरघळून घेतला.
आणि ह्या डाळीतलं देखील सगळं पाणी निघालेलं आहे. ही डाळ घातली आणि पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. तर ही डाळ घट्ट होईपर्यंत आपल्याला हलवायचं आहे, नाहीतर डाळ खाली चिपकते. तर खाली चिपकू नये म्हणून कंटिन्यू डाळ हलवायची आहे. गॅस देखील आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. तर डाळ घट्ट होईपर्यंत आपण हलवून घेतलं. त्याच्यानंतर मी घातलेले आहे विलायची पावडर, बडीसोप आणि सूट त्यांची देखील मी अगोदरच पावडर बनवून ठेवलेली होती, ती घालून चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि एकदम छान असा पुरणपोळीचा वास आहे तो घरात सुटलेला आहे. त्याच्यानंतर मी हे आमटीची तयारी करायला घेते. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघा, सगळं भाजून घ्यायचं आहे. तर हे खोबरं आहे बारीक कट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ना 5-6 मिरच्या आहेत मधून कट करून घेतलेल्या आहेत, ते देखील भाजून घेतलेले आहेत. आणि हा कांदा आहे. मिरच्या अगर आपण अख्ख्या टाकल्या तेलामध्ये तर त्या अंगावर वगैरे उडतात, त्याच्यामुळे मधून कट करायच्या म्हणजे मिरच्या उडत नाहीत. तर कांदा देखील चांगला असा भाजून घेतलेला आहे. आणि हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ देखील भाजून घ्यायचे. तर हे सगळं भाजून झालं. त्याच्यानंतर ना हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करायचे. तर त्याच्यामध्ये लसूण आहे, अद्रक आहे, कोथिंबीर आहे, ह्या सगळ्यांची पेस्ट करून घ्यायची. तर कढईमध्ये 4 पळी तेल घातलेलं आहे आणि फोडणीसाठी मी बारीक लसूण कट करून ठेवलेला होता. तर 10-12 कढीपत्त्याचे पाने घातलेले आहेत, लसूण घातलेला आहे आणि किसून ठेवलेलं खोबरं घातलेलं आहे. तर ह्यांना एकदम छान अशी फोडणी दिली. त्याच्यानंतर ना जो मिक्सरमध्ये मसाला बनवला होता तो घातला आणि मसाला चांगला तेल सोडेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर मसाला देखील आपला चांगला परतला गेलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण घालणार आहे 1 चम्मच हळद आणि 1.5 चम्मच काळा मसाला. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना ही येळवणी आहे ती घातलेली आहे. तर आता आपली आमटी ही तयार आहे. तर थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आणि आमटीला 2-3 छान अशा उकळ्या येऊ द्यायच्या. तर आमटीला उकळी येईपर्यंत मी डाळ देखील ह्या चाळणीमध्ये बारीक करून घेते. तर आपलं पुरण देखील तयार झालेलं आहे. तर आमटीला देखील उकळी आलेली आहे. तर आमटीला चांगली उकळी आली. त्याच्यानंतर ना वरून कोथिंबीर घातली.
आणि साईडला ठेवून दिली. हे गुळवणी आहे ती देखील तयार झालेली आहे. तर पीठ आपलं एकदम मऊ असं झालेलं आहे. अर्धा तास झाले होते तर पीठ काढलं, त्याच्यानंतर ना त्याला अजून एकदा चांगलं मळून घेतलं. तर आता मी ही पुरणपोळी बनवत आहे. तर सकाळपासून खूप धावपळ अशी चालू होती, सगळ्यांना बाहेर जायचं होतं. तर सकाळी मार्केटमध्ये जाऊन माझ्या मुली फुलं घेऊन आल्या, त्यांनी दाराला तोरण वगैरे घेऊन आल्या आणि मला मदत केली सगळ्यांनी पूजा मांडण्यासाठी. मुलींनी बाहेर छान अशी रांगोळी काढली, दाराला तोरण लावले आणि त्यांच्या नाश्त्यासाठी मी सकाळी पोहे बनवले आणि पोहे वगैरे खाऊन ते त्यांच्या कामाच्या ठिकाणी गेलेले होते. तर बाहेर तिने छान अशी रांगोळी काढलेली आहे, दीक्षाभूमीचं असं चित्र काढलेलं आहे, तिला येईल त्या पद्धतीने काढलेलं आहे, कारण बाहेर तिला कामाला जायचं होतं त्याच्यामुळे घाई गडबडीत काढलेलं आहे. तर त्याचा देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे. घरात पूजा मांडलेली, तिने बाहेर जे रांगोळी काढली होती त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील मी इंस्टाग्रामवर टाकलेला आहे. तर सकाळच्या धावपळीतनं सगळी घराच्या बाहेर गेले आणि घर एकदम शांत असं झालं. तर थोडा वेळ मी देखील बसले, चहा वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर मी ही पुरणपोळी बनवायला घेतलेली होती. तर ही पुरणपोळी देखील मी प्रत्येक सणाला बनवत नाही आहे, वर्षातून कधीतरी एकदा मी पुरणपोळी बनवते, कारण पुरणपोळी देखील मिस्टरांना किंवा मुलाला त्यांना जास्त करून आवडत नाही. मी आणि माझ्या 2 मुली आहेत, ते आम्हाला आवडते पुरणपोळी, आम्ही खातो, पण जास्त करून घरामध्ये पुरी भाजीच बनते. तर आज मी खूप आवडीने पुरणपोळी बनवायला घेतली होती, पण आज पुरणपोळी खाण्यासाठी कोणीच नव्हतं, कारण सगळेजण बाहेर गेले होते आणि संध्याकाळीच सगळी येणार होती. तर संध्याकाळी आल्यानंतर ना आम्ही छान असा हा स्वयंपाक जेवण करणार आहोत. तर मी आता फक्त ही पुरणपोळी बनवलेली आहे आणि संध्याकाळीच मी भजी वगैरे बनवेल, पण आता त्यांना यायला किती वेळ लागणार आहे ते देखील मला माहिती नाही आहे. तर माझ्या संगती आता आहेत आमचे जनू आणि बेला, तर त्यांची देखील छान अशी मस्ती चालू आहे आणि मी आपली स्वयंपाक करण्यामध्ये बिझी आहे. आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा. आपण पुन्हा भेटूया माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye, thank you.